पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने घेऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ही खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुणव हासते प्रसन्नतेने मुखचंद्राच्या वरी. लाजविते रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने घेऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जे ग जेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, स्वामी स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने घेऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरण पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. संत कर्माचा यज्ञ घडला झिजवून ही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊनी मज हाती, स्वामी घेऊनी मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करुणी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुणी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालुनी स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने घेऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ही खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुणव हासते प्रसन्नतेने मुखचंद्राच्या वरी. लाजविते रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने घेऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी.
श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जग जेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, स्वामी स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने घेऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरण पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. संत कर्माचा यज्ञ घडला झिजवून ही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊनी मज हाती, स्वामी घेऊनी मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोप करुणी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुणी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालुनी स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.